तर मंडळींनो, मी रेखा बघा ब्लॉग चालू केलेला आहे. तर पूजा वगैरे झालेली आहे बघा. पाणी भरती आहे, गाणी लावल्या देवाची. बघा भांडी घासायची ती. तर चला उरकूया, आज संडे. उपवासानं नुसती चाय पिलेली आणि कसतरी झालं मला. म्हणजे कसतरी म्हणजे कपडे धुताना ना असं वाकून कपडे धुवायला लागतात ना, त्याने उलटे आले झालं. मी खायच्या आधीच कपडे भांडी यासाठी करते, मग खाल्ल्यावर मला त्रास होतो. तर या बघा आत्ताच कपडे भांडी झाली आणि रताळ्याची दिदीला सांगितलेलं उकडून घे, मग रताळाच खाते बरं वाटेल म्हणून. त्यांना म्हणलं येताना गाडीवरून येताना सफरचंद घेऊन ये म्हणून. हो त्याला त्यांना फोन करूया, सॉरी त्यांना फोन करते. आणि रताळं आता देवांना ठेवते खायला आणि मी पण दूध पिते वाईज. आणि त्यामध्ये ब हे टाकले रताळं. तर या सर्वांनी फराळाचं खायला, कारण की एक टाईमच जेवतो आणि एक टाईम दूध वगैरे काय फळ फ्रूट असेल ना तेच खाते. लय बी म्हणजे आता उपास पकडायचं तर काय चा दोन टाईम खावा असं काही नियम आहे का? जसं होईल जसा निघेल तसं करते मी. कारण की भाकर बी आहे, रातची भाकर आहे, बा बटाट्याची भाजी आहे, खराडा बनवलेला रात्री तसाच आहे, भजी आहे, तर कालवण आहे, सगळं आहे. नको खायला आपलं, त्यांना लागली फक्त ते खाते मी. मी आपलं एवढ्यातच हे करते, प्रयत्न करते की उपवास जायचं कडक म्हणजे पकडायचा. तर बघा आता खाल्लं, हे आले ती सफरचंद आणलेलं.
भक्त येता दारी तुझे प्रेमान.
तर बघा आता एक व्हिडिओ शूट केला आहे, मगाशी तयार झालेली, ध्यानातच नाही माझ्या शूट करायचं व्हिडिओच्या नादामध्ये, कारण की हिला क्लासला जायचं आहे म्हणून एक व्हिडिओ शूट केला आहे काळूबाईच्या नावाचं म्हणजे गाण्याचा. तर ते शूट चाललेलं, किती उशीर चाललेलं बाबा, कसे शूट करत असतील आत्ता कळलं आम्हाला. एक सीन चार पाच वेळा करायला लागतो, चुकला की तो बरोबर येत नाही तवर करायचा. नाही जमली पण केली आपली, मला आवडलं म्हणून मी एक हे केलं आहे. गेल्या वर्षी एक केलेलं, यावर्षी एक केलं, कारण की आता दहावीचं आहे तिचं, हिला काय एवढं जमत नाही म्हणून मग ती नसल्यावर मग करता येत नाही ना. मग आज संडे होता मग केला एक शूट व्हिडिओ. तर कमेंटमध्ये सांगा व्हिडिओ कसा झाला. मी टाकेल आता, अजून टाकला नाही आहे, तर थोड्या वेळाने टाकेल. अजून अजून शूट करायचं आहे, अजून हिला पण हिचं बी करायचं आहे शूट, त्यामुळे अजून थांबलो आहे आम्ही. तर आता जेवण आधी बनवते, कारण की हे बी गाडी गेल्या की जेवाय नको का, पहिले जेवण बनवते मग निवांत करूया आपण शूट. आहे का ना, अजून आपल्याकडे टाईम भरपूर आहे. तर आता अगरबत्ती तर बघा आता अगरबत्ती वगैरे लावते. डेगमध्ये तेल गेलेलं म्हणून त्यांनी असं उ हे केलेला, पुसला बिसलाय. तर चला आता आपण उरकूया. बघा तुमच्याकडे बघा अवधू आला आहे चाय प्यायला, तो ते चाय पित नसतो आहे का नाही, तो फक्त बघत बसतो टी व्ही. आम्ही केलं आम्ही.
मी वर आली स्वयंपाक करायला. बघा, बटाट्याचा किस केलेला आहे. बघू, पराठा बनवते म्हटलं आज. उकडून बनवण्यापेक्षा असंच पटकेने बनवून घेते. मिरच्या वगैरे भाजून घेते पटकन. मी केलाय देवीचा, कसा वाटतंय कमेंटमध्ये सांगा.
मेरे लिए तालियां बजा रहे थे.
साधा मेकअप आहे, जास्त मेकअपच नाही आमच्याकडे काय, आम्ही आपला असा केलाय बघा.
ऐसा लग रहा था पूरे वर्ल्ड में सिर्फ मैं ही हूँ.
तोय आम्ही तर बघा खरडाही बनवला ह्यांना. तर हिचं लुक कसं वाटतंय कमेंटमध्ये सांगा. आता आरती घेणार आहे, हीच घेणार आहे आमची देवी. चल घे आरती, चल. जडतो मुकुट शोभतो बरा, रुंजुन नुपुरी चरणी गागर्या. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन. आणि जेवायला बघा काय काय बनवलं या.
हर दस साल बाद गांव में जो उत्सव होता है, ये तीनों उसी दिन पैदा हुए हैं।
कढी बनवली या, खोबरे चटणी, खरडा आणि पराठा बनवलाय ह्यामध्ये.
पिछले उत्सव में शक्ति पैदा हुई, चोट लगने से वो और उसके पहले वाले उत्सव में पैदा होने वाला प्रेसिडेंट का बेटा जो जिंदा नहीं है और अब बाकी है। उस।